Audio Jungle. Audio Jungle.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नमस्कार सर, तुमच्या नावासहित, तुमच्या संघटनेच्या नावासहित आजचा विषय काय आहे? महानगरपालिकेच्या बाहेर तुम्ही आंदोलन करताय, कुठल्या प्रकारचं आंदोलन आहे आणि तुमच्या काय मागण्या आहेत?
या ठिकाणी मी संग्राम रोहम, मी कुठल्या संघटनेत काम करतो, कुठल्या पक्षात काम करतो यापेक्षा लोकांच्या प्रश्नावरती आम्ही जातीने लक्ष घालून या ठिकाणी काम करतो हे सांगायला मला आवडेल. शांतीनगर या भागामध्ये जो नैसर्गिक नाला आहे त्या नाल्याच्या कडेला साठे बिस्किटची जागा होती, ती अतिशय प्लेन जागा होती, परंतु निसर्गाला कुणी अडवू शकत नाही. पाऊस भरमसाठ झाला तर ते नदीचं पाणी त्या जागेमध्ये पसरून, नाल्यामध्ये पसरून सुद्धा शांतीनगर वस्तीमध्ये येत होतं आणि ती वस्ती 8-8 दिवस पाण्यामध्ये होती हे महापालिकेला चांगलं माहिती आहे. शांतीनगरच नव्हे तर त्या ओढ्याच्या कडेला असणाऱ्या सर्व सोसायट्याच, मग ते इंदिरानगर असेल, कतारवाडी असेल, शांतीनगर असेल, ताडीवाला रोडची झोपडपट्टी असेल, आपल्या पाटील इस्टेट असेल, या सर्व झोपडपट्ट्या त्यामुळं पाण्यात जातात. आजकाल नदी सुधार प्रकल्पामुळे नदीची सुद्धा रुंदी कमी झालेली आहे, नाल्याची सुद्धा रुंदी कमी झालेली आहे. मग अशा वेळेला जर पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली तर या पुराच्या पाण्याने पसरायचं कुठं किंवा थांबायचं कुठे? मग अशा वेळेला जे महापालिकेचे प्रकल्प आहेत, जे शासनाचे प्रकल्प आहेत ते चालू करत असताना या लोकांनी लोकांच्या संरक्षणाचं, लोकांच्या राहणीमानाचा अगोदर प्रश्न सोडवला पाहिजे. त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा विचार न करता, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची उपाययोजना न करता सीधा प्रकल्पाला मंजुरी देऊन त्या प्रकल्पाची जवळजवळ 20 ते 30 फूट भिंत त्या नाल्यामध्ये घेतलेली आहे आणि त्याची उंची रस्त्याच्या लगत ते 10 फूट वाढवलेली आहे. म्हणजे सर्व नदीचं पाणी, सर्व नाल्याचं पाणी हे बॅकवॉटरने या शांतीनगरमध्ये जाणार आहे. दुर्गंधी म्हणजे लोकांच्या घरामध्ये आता जवळजवळ गुडघ्या एवढं गटाराचं पाणी होतं, संडासाचं पाणी होतं. अतिशय लोकांना जवळजवळ 15 दिवस तो वास त्या घरातून जात नव्हता. ही सर्व परिस्थिती महापालिकेच्या अधिकाऱ्यांना माहिती आहे, तरीसुद्धा हे डोळेझाक करतात. अनेकदा आंदोलन करूनसुद्धा, अनेकदा निवेदनं देऊनसुद्धा हे गेंड्याच्या कातडीचे जे अधिकारी इथं बसलेले आहेत हे अतिशय भयानक आहेत आणि यांचे डोळे उघडावात म्हणून आम्ही या ठिकाणी न थांबता आम्ही या ठिकाणी गेटवरती आलेलो आहोत की या महापालिकेच्या अधिकाऱ्यांचे डोळे उघडावेत आणि यांनी किमान त्या ठिकाणी लक्ष द्यावं. लोकांच्या संरक्षणाचं, शांतीनगरच्या रहिवाशांच्या संरक्षणाचा त्यांनी विचार करावा, ही आमची प्रमुख भूमिका आहे. मागण्या आमच्या निवेदनामध्ये 8-10 मागण्या आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत की अगोदर त्या नाल्यामध्ये जो काही राडारोडा टाकलेला आहे तो साफ करावा, नाल्याचं व्यवस्थित चॅनलीकरण करावं की जेणेकरून पाण्याचा फ्लो पूर्णपणे नदीमध्ये जाईल, त्याला बॅकवॉटर झडपा बसवाव्यात की नदीचं पाणी बॅकवॉटरनी शांतीनगरमध्ये जाणार नाही, त्या ठिकाणी सुशोभीकरण करावं. आता ज्या ठिकाणी जो प्रकल्प या ठिकाणी महिला शुद्धीकरणाचा होतो आहे त्या ठिकाणी दुर्गंधी पसरणार आहे. महापालिका प्रकल्प करते पण त्याचा मेंटेनन्स ठेवत नाही, हा मोठा प्रश्न आहे. मग अशा वेळेला आरोग्याचा सुद्धा प्रश्न निर्माण होणार आहे, याच्याकडे कुणी लक्ष देणार आहे की नाही? म्हणून आम्ही आता हे छोटेखानी या ठिकाणी आंदोलन घेतो, परंतु याच्यावर जर कुणी लक्ष दिलं नाही तर आम्ही सर्व शांतीनगर ते महापालिका गेटपर्यंत सर्वांचा पायी मोर्चा आम्ही या ठिकाणी आणून या आंदोलनाला आम्ही मोठं उग्र स्वरूप देऊया. प्रसंगी या ठिकाणी आम्ही आत्मदहनाचा सुद्धा कार्यक्रम घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आपल्या चॅनलने आम्हाला वाचा फोडली, आमच्या मागण्यांना वाचा फोडली, त्याबद्दल आपल्या चॅनलचाही धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.
पहिली गोष्ट म्हणजे खूप छान पद्धतीने तुम्ही अभ्यासपूर्ण त्या परिस्थितीचं तुम्ही माहिती देत आहात. मला सर म्हणजे आणि नागरिकांना आपण हे पोचवायचं की तुमचा कुठल्या अधिकाऱ्यांशी संबंध आला, नावं घेतली तर आणखीन बरं होईल, आणि त्यांचं काय म्हणणं आहे आणि आजचं तुम्ही निवेदन तुम्ही जे दिलं आहे त्यावर ते आज दिवसभरात काय कारवाई करणार आहेत?
आता त्यांना आम्ही जे निवेदन देणार आहोत त्यांच्यावर ते काय कारवाई करतात ते त्यांच्या हातला प्रश्न आहे. आमचं कर्तव्य आम्ही पार पाडतो. आम्ही पूर्वी सिटी इंजिनियर प्रशांत वाघमारे साहेबांना आम्ही ॲप्लिकेशन दिलं होतं, त्यावरती त्यांनी तिथे अधिकाऱ्यांची टीम पाठवून ते बघून तो प्रकल्प काही दिवस थांबलाही होता, परंतु आता पुन्हा ताकदीनं तो सुरू झालेला आहे. आम्ही आयुक्तांना सुद्धा आंदोलन पत्र दिलेलं आहे आणि आयुक्तांना सुद्धा आम्ही सुद्धा या गोष्टीची कल्पना दिलेली आहे. परंतु काय होतं आहे की या सर्व मागण्यांना, या सर्व अर्जांना ते कॅराची टोपली दाखवतात आणि शासनाचा प्रकल्प असल्यामुळं नागरिकांच्या भावनेकडे कुणी लक्ष देत नाही.
या प्रश्नावर आयुक्त त्या ह्याच्यामध्ये ते परिस्थिती ज्यावेळी बिकट होती त्यावेळी स्वतः आयुक्त तिकडे आले होते आणि काम होत नाही म्हणून त्यांनी एका अधिकाऱ्याची निलंबन सुद्धा केलं होतं. आयुक्तांशी बोलणं तुमचं ह्या बाबतीत झालेलं आहे का?
ना आता सध्या तर आयुक्तांशी बोलणं झालेलं नाही या विषयावरती, परंतु आता आम्ही हे निवेदन आयुक्तांना सुद्धा देणार आहोत, कारण प्रश्न फार गंभीर झालेला आहे. अतिशय म्हणजे नाला राहिलाच नाही तो म्हणायचं. नैसर्गिक नाला एकतर कुणाला बुजवायची परमिशन नसते, तरीसुद्धा तो नाल्याची रुंदी कमी करून, यांना माहिती आहे की वर्षानुवर्ष या नाल्याच्या कडेचं हे सर्व ज्या झोपडपट्ट्या आहेत किंवा सोसायट्याज आहेत या पाण्यात जातात, तरीसुद्धा त्या ठिकाणी लोकांच्या जीवाशी खेळलं जाते, म्हणजे मोठा प्रश्न आहे.
नाही आहे, अगदी बरोबर. फार मोठा आरोपही आहे, पण तो खराही वाटतोय आम्हाला. तर तुमचं म्हणणं TV10 हे संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवणार हे आम्ही तुम्हाला आश्वासन देतो. धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
धिक्कार असो, धिक्कार असो,
महापालिका अधिकाऱ्यांचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
महापालिका अधिकाऱ्यांचा धिक्कार असो.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा,
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.